Praise the Lord. Happy life with Rituमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. तर वेळ आहे सकाळची, तर सकाळी इतक्या लवकर मी स्वयंपाक का बनवते, रात्री इतका उशिरा झोपून लवकर कशी काय उठते, हा तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो. आणि स्पेशली नीतू तुमचे खूप सारे प्रश्न असतात, तर एक एक करून त्या प्रश्नांचे उत्तर मी कमेंट्समधून देखील देण्याचा प्रयत्न करते आणि व्हिडिओ सुरू असताना त्यामधून देखील देण्याचा प्रयत्न करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मुगाचं म्हणजे जे हिरवे मूग असतात ना त्याचं वरण कसं बनवलेलं, नाचणीची भाकरी कशी थापायची, कशी भाजायची हे देखील दाखवलेलं आहे. तर हे बघा, आता भाकरी दाखवते तुम्हाला कशी मस्त टम्म फुगते. तर बघा, जसजशी भाकरी फुगते ना माझ्या चेहऱ्यावर हास्य उमलतंय. तर स्वयंपाक असू दे किंवा घरातली एक एक कामं असू दे, त्यामध्ये मला खरंच खूप आनंद होतो. म्हणजे स्वतःसाठी एखादी गोष्ट केल्यावर जितका मला आनंद होत नाही ना, त्या म्हणजे त्यापेक्षा या किचनमधल्या किंवा सगळ्या गोष्टींमध्ये खूप आनंद होतो. तिकडे कारलं देखील चिरून घेणार आहे. तर जबाबदाऱ्या इतक्या असतात ना की त्यामुळे त्या गोष्टींमुळे मला ह्या सगळ्या ॲडजस्टमेंट कराव्या लागतात. तर रात्री इतक्या उशिरा झोपते कारण तेव्हा टाईम लिमिट नसतं. ज्यावेळेस मेडिकलमधून येते ना यायलाच उशीर होतो. तर इकडे कांदा भाजून झाल्यानंतर त्या टोमॅटो टाकलेला, टोमॅटो टाकून तो परतून घेतला होता. इकडे भाकरी देखील छान भाजून झाली आहे. त्याच तव्यामध्ये मी ना भाजी फोडणी टाकणार आहे, कारण कसं होतं ना जास्त भांडी खराब न करता त्याच आता तवा चांगला तापलेला आहे त्यामुळे आगही वेस्ट जात नाही, वाया जात नाही. तर हे बघा, टोमॅटो छान परतल्यानंतर मी त्यामध्ये थोडी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि आज मी मस्त चमचमीत असा वांगी मसाला बनवणार आहे. तर आधी ठरवलेलं भरली वांगी करायची, पण खोबरं नव्हतं संपलेलं आणि म्हटलं चला बऱ्याच वेळेस भरली वांगी होतातच, असं वांगी मसाला बनवला तरी झटपट होतो, चवीला छान लागतो. फक्त वांगी मला दोन वेळा ती चिरून घ्यावी लागली. तर तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये भरपूर लसूण टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे. तर वांगं पप्पांना चालत नाही आणि ते खातही नाहीत. तर वांग्याचा फक्त जो रस असतो किंवा ग्रेव्ही असते ती थोडीफार देतो आम्ही त्यांना. तर मुगाची भाजी, मुगाचं वरण आहे, मुगाचं वरणच इतकं चवीला छान होतं की त्यामुळे त्याच्यासोबत देखील जेवू शकतात. पण चला म्हणजे पौष्टिक तर पाहिजेच, त्यामुळे पालेभाजी केलेली आहे. तर आलं लसूण पेस्ट परतल्यानंतर भाजीसाठी ना थोडीशी हिंग, थोडं हळद टाकलेली आहे आणि इथे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. तर जेवण छान चवीला बनण्याचं, त्याला रंग छान येण्याचं सगळ्यात मोठं सिक्रेट जे असेल, गुपित असेल ते म्हणजे हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी. तर आमच्याकडे ना सगळ्यात जास्त महत्त्व चटणीला आहे. घरात चटणी संपली म्हटलं की काय कोणीतरी संपत्ती अशी लुबाडून नेल्यासारखी वाटते. त्यामुळे कोल्हापूरकरांच्या घरात बघणार तुम्ही तर चटणी शक्यतो संपायला देतच नाहीत.
तर आलं लसूण वगैरे घाल आलं लसूण पेस्ट घालून छान परतलं वगैरे, त्यामध्ये शेंगदाण्याचं दरदरीत असं कूट जे भरडून घातलं ते घातलेलं आहे. तर खूप असं बारीक वाटून घ्यायचं नाही, दरदरीतच कूट करून घ्यायचं. ते घालून छान परतलं, त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. आणि इकडे बघा, इकडे देखील एकाच वेळेस दोन्ही दोन्ही कामं सुरू आहेत, तर तुम्ही समजून घेऊ शकता. तर तुम्हाला रेसिपीज जर डिटेल्स बघायचे असतील ना तर ब्लेस फूड रेसिपी हे माझं रेसिपी चॅनेल आहे, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. तिथे डिटेलमध्ये फक्त मी रेसिपीज अपलोड करत असते. तर लहानपणापासून जेवणाची इतकी आवड आहे. तर माझी मम्मी सुगरण आहे, त्यामुळे ते गुणधर्म आलेत. तर मम्मीने देखील असं हाताला धरून नाही शिकवलं मला की हे असं करायचं तसं करायचं, ते गुणधर्म अंगीच आलेले ते. आणि त्यामुळे मी आणि मला आवडही आहे लहानपणापासून. तर हे बघा, शेंगदाण्याचं कूट घातलं, कोथिंबीर घातली, त्यामध्ये थोडं पाणी घातलं, परतून घेतलं आणि मग त्यामध्ये जी आपण फ्राय करून घेतली होती ना वांगी, फ्राय म्हणजे फक्त तेलात परतून घेतली होती हळद मीठ घालून, त्यासोबत हळद जर घातली तर आणखी छान होते, ती घातलेली आहेत. आणि नकळत थोडंसं पाणी घालून ती अशी शिजायला ठेवलेली आहेत. जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के वांगी शिजवूनच घेतलेली आहेत तेलामध्ये. वांगी शिजायला काही वेळ लागत नाही. आणि आता बाकी राहिलेले वाफेवर शिजतील. तर इकडे पालकच्या भाजीसाठी ना तर मसूर डाळ पालक हे पप्पांचं पहिल्यापासून आवडतं. आता फक्त इथे मी ते तिखट करणार नाही आहे, नाहीतर अशी लाल डाळ म्हणजे मसूर डाळ घालून चटणी वगैरे घातलेली पप्पांना भाजी इतकी आवडते पहिल्यापासून, नेहमी ऑल टाईम फेवरेट त्यांची. तर लसूण, कांदा, थोडंसं नकळत टोमॅटो घातलेला आहे. ते परतल्यानंतर त्यात मी मसूर डाळ धुवून घालायची फक्त, म्हणजे भिजत घालायची काही गरज नाही. मसूर डाळ अजिबात शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे तिथे काही भिजवण्याची गरज नाही आहे. तर धुवून मसूर डाळ धुवून घातली, त्यामध्ये पालक चिरून घातलेला आहे. तर पालक किंवा कोणतीही पालेभाजी असेल ना, मीठ घालताना खूप सावकाशीने घालायचं. बऱ्याच वेळेस बऱ्याच लोकांच्या हातातून बघा मिठाचं प्रमाण जास्तच होतं, विशेष करून पालेभाज्यांमध्ये. त्यामुळे मीठ खूप कमी घालायचं. एखाद्या वेळेस कमी पडलं तर वरून घेऊ शकतो या तसंच खाऊ शकतो, पण जर तो पदार्थ खार झाला ना, म्हणजे जर खारट झाला तर खायची इच्छा होत नाही, मग एवढी मेहनत सगळी वाया. आणि शक्यतो मिठाचं प्रमाण कमीच असावं, कारण आत्ता बी पी शुगरचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे, जाडी वाढणे किंवा ब्लोटिंगची समस्या, वॉटर रिटेन्शन हे भरपूर प्रकार असतात. त्यामुळे शक्यतो मीठ होईल तितकं कमी खायचं, गरजेइतपत चवीनुसार मीठ खाल्लंच पाहिजे. पण आता पॅकिंग फूड किंवा हे बाहेरचं खाणं वाढले ना, त्यामध्ये मिठाचं प्रमाण खूप असतं. तर थोडंसं मीठ घातलं, छान परतलेलं आहे आणि ही भाजी वाफेवरच छान होते. तर इथे सुकी भाजी बनवते मी पप्पांसाठी, आमच्यासाठी झणझणीत अशी वांगी मसाला बनवलेला आहे आणि मम्मीसाठी ठरलेलं कारलं. तर कारल्याची बी थोडे म्हणजे कारले थोडी पिकली होती आतनं, त्यामुळे ती बी काढून घेते. तर कोवळं असेल तर बी सकटच त्याचा म्हणजे ते फ्राय करते.
तर राहिला आता हे जरा झाकून ठेवलं म्हणजे वाफेवर छान ते परतलं जाईल. तर तुमच्यापैकी ज जो प्रश्न असतो की इतक्या उशिरा झोपून सकाळी उठते कशी, तर अगदी मी एक वाजता जरी झोपले ना रात्री तरी मला ल लवकर उठायचं असेल तर मी बरोबर उठते, कारण त्या जबाबदाऱ्या असतात, म्हणजे डोक्यात ठरवून झोपलेलं असतं. आणि विशेष करून मी प्रेयर करून झोपते की परमेश्वरा जरी कमी वेळ असेल तरी त्यामध्ये माझी झोप सुखकर होऊ दे आणि ती पूर्ण होऊ दे शांतीची अशी. आणि खरंच मी इतकं उशिरा उठते पण दिवसभर मला आळस येतोय, जांभया येत आहेत, माझी तब्येत बिघडली असं कधीच होत नाही. आणि खरंच त्या परमेश्वराची माझ्यावर कृपा आहे, ते गॉड गिफ्ट आहे मला. मी यापूर्वी बऱ्याच वेळेस म्हणलेलं आहे आणि हे मोठेपणासाठी मी सांगत नाही आहे, ही जी रियालिटी आहे ना ती रियालिटीच सांगते मी तुम्हाला. पण असं ते काही ही परिस्थिती नेहमी राहणार नाही आहे. हे जे श्रम करते त्याचं फळ कधी ना कधीतरी भेटणारच. तर मी हे निरपेक्षितपणे सगळ्या गोष्टी करते, कारण ह्या माझ्या जबाबदाऱ्या आहेत, त्या मला करायलाच पाहिजे. तर तेल बघा थोडंच घालायचं होतं पण जरा नकळत जास्तच पडलं ते, पण नंतर मी ते गाळून त्यामध्येच दुसरं काहीतरी फोडणी घातलं होतं. तर कारली बारीक चिरून घेतलेली आहे, तर आधीच धुवून कारलं मग बारीक चिरून घेतलेलं आहे. भाकरी तयार झाल्यात त्या हॉटपॉटमध्ये घालून ठेवते, नाहीतर काय होतं ना वारा लागलं की भाकरी सुकतात अशा आणि कडक होतात. तर पप्पांचे रेडिएशन्स कोणत्या टायमिंगवर आहे त्या वेळेनुसार असं आहे. तर मी रोजच अगदी चार वाजता किंवा पाच वाजता उठत नाही. मी उशिरा जरी उठले तरी मला पटापटा कामं करायची सवय आहे. आणि हे मी मोठेपणासाठी सांगत नाही आहे, कारण बऱ्याच लोकांचं असं असतं ना की किती वाजता उठते काही नाही, तर खरंच मी अगदी पाच चार वाजता कधीच नाही उठत. हा म्हणजे ज्यावेळेस लवकर काहीतरी करायचं असेल तेव्हा उठते, नाहीतर मग सहा साडेसहा सात, कधी कधी सव्वा सात पण होतात उठायला, साडेसातही होतात. पण तरीही एक ते दीड तासामध्ये माझं सगळी कामं आवरतात. तर हे थोडं फास्ट फॉरवर्ड करून दाखवावं लागतं, कारण व्हिडिओ असा अगदी मरगळ आल्यासारखा रिअल टाईम आपण दाखवत बसलो मग एखादा व्लॉग दोन ते तीन तासाचा, दीड तासाचा, एक तासाचा असा होऊन जाईल. तर एक दहा ते बारा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ना पूर्ण सगळा दिनक्रम किंवा जे रुटीन आहे ते दाखवायचं असतं. तर ओट्यावर पसारा बघू शकताय तुम्ही. तर गडबड असेल ना तर या गोष्टींकडे थोडंफार दुर्लक्षच करावं लागतं. दुर्लक्ष म्हणजे जिथल्या तिथे आधी हे करते आणि नंतर मग पटापट स्वच्छ करते. तर बघा तुमच्याशी बोलता बोलता आता मी ओटा देखील क्लीन करते. तर तिकडे भाजी शिजते वांग्याची, इकडे पालकची भाजी शिजते, तिकडे कारली फ्राय होत आहेत, भाकरी झालेली आहे, भात झालेला आहे आणि वरण झालेलं आहे. त्यामुळे जवळपास नव्वद टक्के स्वयंपाक झाला आहे, दहा टक्के फक्त ते शिजायचं आहे ना ते बाकी आहे. आणि कधी गडबडीने आले दुपारी मुलं वगैरे हट्टपणा करत असतील तर कधी ठेचा वगैरे असतो, काहीतरी पापड भाजणे किंवा कधी काहीतरी फ्राय फ्राय करणे, हे एक्स्ट्राचं असतंच. हे तुम्ही आदल्यामधल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्यामुळे अगदी काटेकोरपणे शंभर टक्के सगळ्या गोष्टी तुम्हाला रोजच्या व्हिडिओमध्ये दिसत नाहीत, कारण दुपारी आल्यानंतर खूप घाई होते, त्यामुळे बरेच पदार्थ करताना मला तो व्हिडिओच करता येत नाही. तर ओटा कसा चकचकीत पुसून घेतलेला आहे ते बघा.
आता भांडी घासून घेणार. तर जबाबदाऱ्यांमुळे उठायची सवय लागली आहे खरं तर. कारण कसं असतं की उठून जर केलं नाही तर दुसरं कोण करणार. तर आता दीदी नाही आहे आणि शेवटी कसं असतं, आपलं लग्न झालं की त्या जबाबदाऱ्या वेगळ्या असतात. तर लोनू काय रोज सकाळी उठून येऊ शकत नाही, कारण तिचंही सासर आहे, तिच्याही जबाबदाऱ्या आहेत. आधीमध्ये ॲडजस्टमेंटसाठी सांगते. तर आता तुम्ही म्हणणार तुझं लग्न झालेलं नाही आहे का, तर माझंही लग्न झालं आहे, मलाही माझ्या जबाबदारी आहेत. पण देवदयेने तितक्या गोष्टी मी ॲडजस्ट करू शकते, कारण मी सेपरेट राहते सध्या तरी. तर आज सकाळी नाश्त्यासाठी ना काहीच बनवलं नव्हतं, कारण कसं होतं, मी सांगताना सांगितलं पप्पांचे मूड स्विंग्स असतात. मग पप्पांना विचारत होते तुम्हाला काय करू काय नको, तर पप्पांची अजिबात इच्छा नव्हती. मग शेवटी मी लोनूला फोन करून सांगितले की बघ जरा वडे वगैरे भेटतायत का आणि वडे घेऊन ये. म्हणून आज नाश्त्यासाठी वडापाव आणि चहा वगैरे असं त्यांना दिलेलं. तर काही ना काहीतरी चेंजेस असतात. तर घरी वडा बनवायला काही प्रॉब्लेम नाही, पटकन होतं, पण पीठ वगैरे संपलेलं, बटाटे नव्हते, त्यामुळे मी केलं नाही. मग पप्पांनी एखादा दुसरा वडा तो खाल्ला, चहा पिला आणि स्वयंपाक काही लवकर झालेला असतो, त्यामुळे ते लवकर जेवतात. तर असं असतं काही ना काहीतरी ॲडजस्टमेंट. तर जे उर्वरित गोष्टी आहेत, गप्पा आहेत राहिलेल्या, त्या रोजच्या व्हिडिओमध्ये मी थोडं थोडं माझं लाईफ तुमच्यासोबत काय म्हणतात त्याला सांगत राहीन. तर अशा आहे माझ्या गप्पा गोष्टी. माझं रुटीन तुम्हाला आवडलं असेल, ह्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर मस्त असं चमचमीत वांगी मसाला तयार झाला होता, भाजी तयार झाली होती, भांडी घासली, ओटा आवरला, माझी सगळी कामं आवरली. चॅनलवर नवीन असाल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटे दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा, माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all.